झी 24 तासच्या टू द पॉईंट मुलाखतीमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी संदर्भात एक मोठा दावा केला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत 2 गट निर्माण झालेत असं विधान त्यांनी केलं. अजित पवारांवर आरोप झाल्यास पक्षातले किती प्रमुख नेते त्यांची बाजू घेतात असाही सवाल रोहित पवारांनी उपस्थित केला.
की आपली बायको
रोहित पवारांच्या दाव्यावर Ajit Pawar चांगलेच वैतागलेत. आमच्या पक्षात किती गट ते आम्ही पाहू, इतर उपटसुंभांना उत्तर द्यायला आपण बांधील नाही असं उत्तर अजित पवारांनी दिलं होतं. त्यावर उपटसुंभ याचा अर्थ काय आपल्याला माहीत नाही, दादांनीच याचा अर्थ काय ते सांगावा असा टोला रोहित पवारांनी लगावलाय.
आहे. आणि माझा दुसरा प्रश्न आहे की राम शिंदेचा प्रचार करण्यासाठी त्याच्यामध्ये सुनील कुठे आले? दुसरी बाजू आणू शकत नाही.
पण दादा का करत नाही कारवाई? दादांबद्दल तर लोक म्हणतात की दादा एकदम काय करारी स्वभावाचे आहे, त्यांचा एवढा कंट्रोल आहे, पण अजित पवारांना हे का बरं चालत असेल?
नाही, प्रशासनावर दादांचा कंट्रोल आहे, पण आज नाही, आज त्यांच्या पक्षात किती कंट्रोल आहे हे बघावं लागेल, कारण तिथं 2 गट झालेत असं आम्हाला कळतं.
पण मग मंत्र्यांवरती नाही आहे पक्षामध्ये?
कोकणातले एक नेते, ते स्वतःला महाराष्ट्रातले नेते समजतात, ते एक स्वतःचा गट तिथं करतायत.
कोण आहे कोकणात? तर एकच नेते सुनील तटकरे.
नाही, तटकरे प्रदेश अध्यक्ष आहेत.
हां, मग तुम्ही हे काय तुमची माहिती आहे का? तुम्ही हा राजकीय आरोप करता की राष्ट्रवादी नाही, तुम्ही म्हणतात की राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडले आहेत अजित पवारांच्या.
नुसतं नाही, त्या बघा, साधंच होतो, साधं सांगतो, अजितदादांवर जेव्हा केव्हा ॲलिगेशन झाले, नाही तर कोणीतरी त्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं, तर किती अजितदादा पक्षाचे नेते, जे प्रमुख नेते आहेत, अजितदादांची बाजू किती वेळा घेतली?
हां. हम्म. हम्म. हम्म.
पण तटकरेंच्या बाबतीत कुणी काय बोललं नाही तर तटकरेंवर पत्ते टाकले तर कसं माराहानी करतात तुम्ही?
हम्म.
म्हणजे अजितदादा हे मोठे नेते आहेत, अजितदादांमुळे सगळे आमदार तिथे गेलेत, पण तिथं काही ठराविक गटतट हे मोठ्या प्रमाणात झालेत असं आपल्याला दिसतं. तुम्ही फक्त ऑब्झर्वेशन करा, म्हणजे ह्याला काय सगळे पुरावे द्यावे लागतात असं नाही, पण दादांबद्दल जेव्हा, दादांच्या विरोधात जेव्हा बोललं जातं, ठराविक आमदार सोडले तर बाकी नेते गप्प बसतात, पण ठराविक नेत्यांबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र आक्रमक काही लोक होतात.
हम्म.
ह्याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी असा दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की बॉस कुणीतरी दुसरं आहे आणि हे जे नेते आहेत, तटकरे साहेब, मी सांगतो तुम्हाला 29ला हे भाजपतून कदाचित खासदारकी लढतील.
म्हणतात की तुमच्या पक्षात दोन गट
आम्ही आमच्या पक्षात किती गट असावे ते आमचं आम्ही बघू. इतरांनी फुकटचा सल्ला देण्याचं कारण नाही.
घड्याळ आम्हाला वापस मिळेल आणि धनुष्यबाण देखील शिवसेना उद्धव.
ठीक आहे, हे हो का तुम्हाला ना पत्रकारांशी मी ह्याच्याकरता बोलत नाही. कोणतरी काहीतरी बोलतो त्याला मला काय घेणं देणं आहे? मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे. माझ्या संदर्भातले प्रश्न विचारा. आज एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत कुणी उपट संभू काही पण प्रश्न विचारतील, त्याचे काही उत्तर द्यायला मी बांधील आहे इथं.
आता उपटसुंब्याचा अर्थ काय हे मला तरी माहीत नाही, त्यामुळे माहीत त्यांनाच खरं तर आपण विचारलं पाहिजे की त्याचा अर्थ काय. ठीक आहे, आमच्याबद्दल तुम्हाला जे बोलायचं ते तुम्ही तिथं बोला, पण आजपर्यंत आम्ही अजितदादांबद्दल, एकनाथ शिंदे साहेबांबद्दल, devendra fadnavis आंबद्दल जे काय बोललेलं आहे, नाही तर सरकारच्या विरोधात जे काय बोललेलं आहे, कुठेही आम्ही मोघम बोललेलो नाही, आमची पातळी सोडून आम्ही बोललेलो नाही आणि जे काय बोललोय ते पुराव्यासकट तिथं बोललेलो आहे. त्यामुळे दादांनी जो शब्द तिथं वापरला तेव्हा स्पष्टीकरण हे दादांनीच द्यावं, याचा अर्थ काय?
Zee 24 Taas.